स्नेहांकित किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे garden to table he concept, म्हणजे आपल्या बागेमधून भाजी लावलेली आणायची आणि लगेच ती तयार करायची. मी माझ्या किचन वेस्टमधून जे कंपोस्ट करते त्याच्याचवरती ही कांद्याची पात लावलेली होती आणि त्यातून ही मस्त एक पेंडी मला हवी तेवढी मी काढून घेतली आणि आज त्याची भाजी लगेचच बनवून टाकायची, म्हणजे garden to table ready to eat असं आपल्याला लगेच करता येतं. नेहमीसारखंच आपण इथे फोडणी इथे करायची आहे, त्यामुळे मी तेल इथं तापत ठेवलेलं आहे आणि चांगली ही भाजी मस्त धुवून चिरून घेतलेली, त्यामध्ये चांगली एक दोन तीन मिनिटं अशी छान परतवून घ्यायची आहे, म्हणजे फोडणीत घातलेले सगळे घटक पदार्थ आहेत ते त्याला सगळे लागतील आणि मस्त अशी दोन तीन मिनिटं ही परतवून घ्यायची. थोडासा त्याचा ओलेपणा कमी करायचा आहे आणि मीठ घालायचं आहे. मिठाने परत त्याला थोडंसं पाणी सुटतं, म्हणून इथे मी डाळीचं पीठ तांबडं तिखट असं घातलेलं आहे. गोडा मसाला पण ह्याच्यामध्ये चांगला लागतो. दाण्याचं कूट थोडं घातलं आहे, म्हणजे भाजी आपली छान अशी मिळून येते आणि खूप चांगली लागते. थोडा गूळ घातला आहे, म्हणजे एखाद्या वेळेस कांद्याच्या पातीचा उगरटपणा असेल तर तो कमी व्हायला मदत होते आणि ही भाजी आपली तयार झाली आहे, एका बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे. तसंच माझ्याकडे एक पपईचं झाड आहे आणि नेमकी छान मस्त पपई इथे पिकलेली मला सापडली. हे बघा, माझं हे पपईचं झाड, भरपूर पपया लागलेल्या आहेत आणि त्यामुळं ह्या आपण पपई चिरून त्याच्या फोडी आपल्या जेवणात आज आम्ही घ्यायला आम्हाला उपयोगी पडतील. त्यामुळं तुम्ही पण किचन वेस्टवरती प्रयत्न करा कंपोस्ट करायचं. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.